विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीचा सामान्य विज्ञान विषयाचा जो तिसरा पाठ आहे बल व दाब या पाठावर आधारित असणारा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझा WhatsApp number Sahaj Adhyayan या नावाने सेव्ह करून मला व्हॉट्सअपवर तुम्ही इयत्ता 8वी असा मेसेज करा. मी इयत्ता 8वीच्या सर्व लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेन. आपल्याला इथे पहिला प्रश्न दिलेला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामध्ये प्रश्न अ आहे, SI पद्धतीत बलाचे एकक टिंबटिंब हे आहे. तर ह्याचं उत्तर आहे न्यूटन. म्हणून आपण हे वाक्य पुन्हा लिहायचं, SI पद्धतीत बलाचे एकक न्यूटन हे आहे. त्यानंतर पुढे आपल्याला सांगितलं आहे की आपल्या शरीरावर हवेचा दाब टिंबटिंब दाबा इतका असतो. तर ह्याचं जे उत्तर आहे ते आहे वातावरणीय. म्हणून आपण पुन्हा लिहायचं आहे, आपल्या शरीरावर हवेचा दाब वातावरणीय दाबा इतका असतो. त्यानंतर पुढे एखाद्या वस्तूकरिता वेगवेगळ्या टिंबटिंब द्रवात प्लावक बळ टिंबटिंब असते. इथे आपल्याला दोन रिकाम्या जागा दिलेल्या आहेत. तर इथे काय लिहायचं, तर सर्वात अगोदर वेगवेगळ्या घनतेच्या द्रवात हे आहे पहिलं, आणि त्यानंतर प्लावक बल भिन्न असते हे आहे दुसरं उत्तर. म्हणून आपण पुन्हा लिहायचं आहे, एखाद्या वस्तूकरिता वेगवेगळ्या घनतेच्या द्रवात प्लावक बल भिन्न असते. दाबाचे SI पद्धतीतील एकक टिंबटिंब आहे. याचं उत्तर आहे न्यूटन पर मीटर स्क्वेअर. म्हणून आपण इथे लिहायचं आहे, दाबाचे SI पद्धतीतील एकक न्यूटन पर मीटर स्क्वेअर आहे. आता प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2ला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने ह्या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. दुसऱ्या प्रश्नामध्ये आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. इथे अ गट दिलेला आहे, त्यानंतर ब गट दिलेला आहे. आपण सेंटरला उत्तरं लिहूयात. तर इथे पहिलं आहे द्रायू, मग त्याचं उत्तर येणार आहे सर्व दिशांना सारखा दाब, मग इथे ते लिहून घ्यायचं. त्यानंतर धार नसलेली सुरी, आता ह्याचं उत्तर काय येईल, तर इथे कमी दाब हे उत्तर येणार आहे, म्हणून ते लिहायचं. अणकुचीदार सुई, इथे उत्तर येणार आहे जास्त दाब, म्हणून इथे ते उत्तर लिहून घ्यायचं. सापेक्ष घनता म्हणजेच इथे उत्तर येणार आहे विशिष्ट गुरुत्व, आणि हेक्टोपास्कल इथे उत्तर येणार आहे वातावरणीय दाब. तर हे झालं आपलं उत्तर प्रश्न क्रमांक 2चं. आता पुढे जाऊयात.
प्रश्न क्रमांक 3, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये प्रश्न अ आहे, पाण्याखाली प्लास्टिकचा ठोकळा सोडून दिला तो पाण्यात बुडेल की पाण्याच्या पृष्ठभागावर येईल, कारण लिहा. इथे लिहायचं आहे, पाण्याखाली प्लास्टिकचा ठोकळा सोडून दिल्यास तो पाण्याच्या पृष्ठभागावर येईल. प्लास्टिकचा ठोकळा पूर्णपणे पाण्यात असताना त्यावर प्रयुक्त झालेल्या प्लावक बलाचे परिमाण प्लास्टिकची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असल्याने ठोकळ्याच्या वजनाच्या परिमाणापेक्षा जास्त असते. परिणामी ठोकळ्यावरील एकूण बल वरच्या दिशेने असते, त्यामुळे तो ठोकळा पाण्याच्या पृष्ठभागावर येईल. त्यानंतर प्रश्न आ, माल वाहून नेणाऱ्या अवजड वाहनांच्या चाकांची संख्या जास्त का असते? ठराविक बलामुळे निर्माण होणारा दाब बल लावलेल्या पृष्ठभागाच्या क्षेत्रफळावर अवलंबून असतो. क्षेत्रफळ जेवढे जास्त तेवढा दाब कमी होतो. अवजड वाहनांच्या चाकांची संख्या जास्त ठेवल्याने रस्त्याच्या संपर्कात येणारे चाकाच्या भागांचे क्षेत्रफळ वाढते. परिणामी दाब कमी होतो व टायर फुटत नाहीत. आपल्या डोक्यावर सुमारे किती हवेचा भार असतो, तो आपल्याला का जाणवत नाही? आपल्या डोक्यावर हवेचा भार सुमारे 101 गुणिले 10चा घन पास्कल इतका असतो. आपल्या शरीरातील पोकळ्यांमध्ये हवा असते आणि रक्तवाहिन्यांमध्ये रक्तही असते. यांचा दाब वातावरणाच्या दाबाच्या विरुद्ध दिशेने क्रिया करीत असतो व तो त्याला संतुलित करतो. त्यामुळे हवेचा दाब प्रचंड असूनही त्याचा परिणाम आपल्याला जाणवत नाही. प्रश्न क्रमांक 4, असे का घडते? त्यामध्ये अ, समुद्राच्या पाण्यापेक्षा गोड्या पाण्यात जहाज अधिक खोलीपर्यंत बुडते. वस्तूवरील प्लावक बल द्रायूच्या घनतेशी समानुपाती असते. गोड्या पाण्याची घनता समुद्राच्या पाण्याच्या घनतेपेक्षा कमी असते. परिणामी समुद्राच्या पाण्यापेक्षा गोड्या पाण्यात जहाजावर प्रयुक्त झालेले प्लावक बल कमी असते, म्हणून ते गोड्या पाण्यात अधिक खोलीपर्यंत बुडते. धारदार चाकूने फळे सहज कापता येतात. इथे उत्तर लिहिताना सर्वात अगोदर आपण एक सूत्र लिहून घेऊयात. दाब बरोबर बल भागिले क्षेत्रफळ.
आपल्या हातामुळे निर्माण झालेले बल चाकूमुळे फळावर कार्य करते. बल ज्या क्षेत्रफळावर कार्यरत असते ते क्षेत्रफळ कमी असल्यास बलाचा परिणाम जास्त असतो. बोथट सुरीपेक्षा धारदार सुरी वापरल्यास प्रयुक्त बल खूप कमी क्षेत्रफळावर क्रिया करते. परिणामी धारदार सुरीने भाजी फळे कापणे सोपे जाते. त्यानंतर ई, धरणाची भिंत तळाशी रुंद असते. द्रवाचा दाब द्रवातील खोलीनुसार वाढत जातो. त्यामुळे धरणातील पाण्याचा दाब वरच्यापेक्षा तळाशी खूपच जास्त असतो. या प्रचंड दाबामुळे धरणाच्या भिंतीला तडे जाऊ नयेत अथवा ती पडू नये यासाठी ती वरच्यापेक्षा तळाशी अधिक रुंद व अधिक मजबूत बनवली असते. थांबलेल्या बसने अचानक वेग घेतल्यास प्रवासी मागच्या दिशेला फेकले जातात. विरामावस्थेतील बसमध्ये प्रवासी उभे असताना बस एकदम चालू झाल्यास त्यांच्या पायांना ते बसशी निगडीत असल्याने बसची गती प्राप्त होते, पण त्यांच्या शरीराचा वरचा भाग मात्र जडत्वामुळे पूर्वीच्या विरामावस्थेत राहतो. त्यामुळे प्रवासी मागच्या दिशेने फेकले जातात. प्रश्न क्रमांक 5, खालील सारणी पूर्ण करा. आपल्याला एक टेबल दिलेला आहे, ज्या टेबलमध्ये वस्तुमान, आकारमान आणि घनता यांच्या काही किमती आहेत आणि बाकीच्या किमती आपल्याला शोधायच्या आहेत. मग ह्या सर्व किमती असणारं जे सूत्र आहे घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान, या सूत्राचा आपण इथे वापर करायचा. तर मी इथे तुम्हाला डायरेक्टली उत्तरं लिहून दाखवणार आहे, तुम्ही देखील डायरेक्ट उत्तर लिहायचं आहे, मात्र ते उत्तर कसं आलं तर ह्या सूत्रानुसार आपण शोधायचं आहे. सर्वात अगोदर वस्तुमान आणि आकारमान यांच्या किमती आहेत, घनता शोधायची आहे. मग कशी शोधणार, तर बघा वस्तुमान आहे, आकारमान आहे, या दोघांचा इथे भागाकार करायचा. 350ला 175ने भाग दिला, उत्तर आलं 2. म्हणजे इथे उत्तर किती मिळालं, तर इथे घनता मिळालेली आहे 2 किलोग्रॅम प्रति मीटरचा घन. त्यानंतर इथे आपल्याला वस्तुमान दिलेलं नाही, मग बघा काय होईल, तर घनता दिलेली आहे 4 आणि आकारमान दिलेलं आहे 190. तर ह्या आकारमानाला जर आपण दुसऱ्या बाजूला घेऊन गेलो तर काय होईल, इथे भागाकार आहे, आकारमान दुसऱ्या बाजूला गेलं तर घनतेसोबत त्याचा गुणाकार होईल, म्हणजे 4 गुणिले 190 असा गुणाकार केला, उत्तर आलं 760. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उत्तर शोधू शकता. त्यानंतर आता पुढे जाऊयात. इथे आपल्याला धातूची घनता, पाण्याची घनता आणि सापेक्ष घनता दिलेली आहे. मग ह्यासाठी आपल्याला सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता भागिले पाण्याची घनता हे सूत्र वापरायचं आहे. तर बघा सर्वात अगोदर काय होईल, तर पहिलं उत्तर काय येणार आहे, तर इथे आपल्याला धातूची घनता शोधायची आहे, म्हणजे काय होणार, पाण्याची घनता ह्या बाजूला येईल, मग ह्या दोघांचा गुणाकार, तर सापेक्ष घनता आणि पाण्याची घनता यांचा गुणाकार किती होणार, तर 5 गुणिले 10चा घन. मग इथे उत्तर आलं 5 गुणिले 10चा घन. आता त्यानंतर इथे दुसऱ्या उदाहरणात काय सांगितलं आहे, तर धातूची घनता दिलेली आहे, पाण्याची घनता दिलेली आहे आणि सापेक्ष घनता शोधायची आहे, हे शोधायचं आहे. तर बघा इथे या दोघांचा भागाकार, तर या भागाकारामध्ये काय होईल बघा, तर 10चा घन 10चा घन निघून गेलं, राहिलं काय, तर 8.5, म्हणजे इथे सापेक्ष घनता मिळाली 8.5. तर अशा पद्धतीने हे झालं. आता पुढे जाऊयात. तिसरा जे टेबल आहे त्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे वजन, क्षेत्रफळ आणि दाब, या तिघांचं जे सूत्र आहे ते आहे दाब बरोबर वजन भागिले क्षेत्रफळ. मग सर्वात अगोदर आपल्याला इथे वजन शोधायचं आहे, म्हणजे क्षेत्रफळ आणि दाब यांचा गुणाकार होईल. तर गुणाकार काय होईल बघा, तर 0.04 गुणिले 20,000, हा जर गुणाकार आपण केला तर उत्तर येते 800. ओके, त्यानंतर पुढे आपल्याला इथे दाब दिलेला नाही, दाब शोधायचा आहे. दाब कसा मिळेल, तर वजन भागिले क्षेत्रफळ, तर 1500ला 500ने भाग दिला, उत्तर आलं 3. तर अशा पद्धतीने ही तिसरी सारणी देखील आपली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, एका धातूची घनता 10.8 गुणिले 10चा घन किलोग्रॅम प्रति घन मीटर आहे, तर धातूची सापेक्ष घनता काढा. मग आता इथे सापेक्ष घनता काढण्यासाठी आपण काय करूयात, तर सर्वात अगोदर सूत्र लिहून घेऊयात. तर इथे सापेक्ष घनतेचं सूत्र आहे धातूची सापेक्ष घनता बरोबर धातूची घनता छेद पाण्याची घनता. आता आपल्याकडे ज्या किमती आहेत त्या किमती या सूत्रामध्ये भरूयात. तर इथे धातूची घनता दिलेली आहे ती लिहिली 10.8 गुणिले 10चा घन किलोग्रॅम प्रति घनमीटर आणि पाण्याची घनता असते 10चा घन किलोग्रॅम प्रति मीटरचा घन. तर आता इथे भागाकार करताना काय होईल बघा, 10चा घन 10चा घन हे दोन्ही कट झाले. त्यानंतर इथे राहिलं फक्त 10.8, इथे आपण लिहिलं 10.8. तर ही आपल्याला धातूची सापेक्ष घनता मिळाली. मग पुढे लिहून घ्यायचं आहे धातूची सापेक्ष घनता बरोबर 10.8, त्याला आपण असं बॉक्स तयार करून घ्यायचं. चला, अशा पद्धतीने आपला इथे सहावा प्रश्न झाला. आता पुढील प्रश्नाकडे जाऊयात. प्रश्न क्रमांक 7.
एका वस्तूचे आकारमान 20 सेंटीमीटर घन आणि वस्तुमान 50 ग्रॅम आहे. पाण्याची घनता 1 ग्रॅम प्रति सेंटीमीटर घन, तर ती वस्तू पाण्यावर तरंगेल की बुडेल? मग हे शोधण्यासाठी अगोदर आपल्याला वस्तूची घनता शोधावी लागेल. मग त्याचं सूत्र आहे वस्तूची घनता बरोबर वस्तुमान छेद आकारमान. वस्तुमान आहे 50 ग्रॅम आणि आकारमान आहे 20 सेंटीमीटरचा घन, ते आपण इथे लिहून घेतलं. आता यांचा भागाकार कसा करायचा, तर बघा हे शून्य हे शून्य निघून गेलं, मग 2/5 उत्तर काय येईल तर 2.5 आणि एकक आहे ग्रॅम प्रति सेंटीमीटरचा घन. आता ही जी घनता आहे ती किती आहे बघा, तर ही घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त आहे, म्हणजेच ही वस्तू जी आहे ती पाण्यात बुडेल. म्हणून आपण इथे लिहायचं आहे वस्तूची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असल्याने वस्तू पाण्यात बुडेल. हा झाला आपला सातवा प्रश्न. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक 8. एका 500 ग्रॅम वस्तुमानाच्या प्लास्टिक आवरणाने बंद केलेल्या खोक्याचे आकारमान 350 सेंटीमीटर घन इतके आहे. पाण्याची घनता 1 ग्रॅम सेंटीमीटर घन असेल तर खोके पाण्यावर तरंगेल की बुडेल? खोक्याने बाजूस सारलेल्या पाण्याचे वस्तुमान किती असेल? तर इथे आपल्याला दोन प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. सर्वात अगोदर आपण त्याची घनता शोधूयात, म्हणजे आपल्याला समजेल की ते खोके पाण्यावर तरंगेल की बुडेल. म्हणून इथे लिहायचं आहे खोक्याची घनता बरोबर वस्तुमान छेद आकारमान. वस्तुमान आणि आकारमान दोन्ही आपल्याला दिलेलं आहे, त्यांचा भागाकार करायचा आहे, तो लिहून घेऊयात. 500 ग्रॅम भागिले 350 ग्रॅम. मग इथे भागाकार कसा होईल बघा, हे शून्य हे शून्य निघून गेलं. त्यानंतर 50ला 5ने भाग जातोय, 5 10 50, आणि ह्याच 35ला 5ने भाग जातोय, 5 7 35. उत्तर आलं 10/7. म्हणून इथे लिहिलं 10/7, एकक लिहायचं आहे ग्रॅम प्रति सेंटीमीटरचा घन. आता इथे जर आपण हा भागाकार केला तर काय होईल बघा, तर 7ने 10ला भाग द्यायचा आहे, 7 एके 7. ओके, 7 एके 7 झाले, राहिले 3, त्या 3वर 0 आलं, 30 झाले, 7 चोक 28, म्हणजे इथे 4 आले, उरले 2, त्या 2वर पुन्हा 0 घेतलं तर 7 दुणे 14, म्हणजे इथे उत्तर मिळालं 1.42. आणि इथे पाण्याची घनता आहे 1, याचा अर्थ काय तर पाण्याची घनता ही कमी आहे आणि या खोक्याची घनता जास्त आहे, आणि खोक्याची घनता जास्त असल्यामुळे ते पाण्यात बुडेल. म्हणून इथे लिहायचं आहे खोक्याची घनता पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असल्याने वस्तू म्हणजे ते खोके पाण्यात बुडेल. तर आपण ह्या प्रश्नाचं उत्तर शोधलं. अजून आपल्याला पाण्याचं वस्तुमान शोधायचं आहे जे पाणी बाजूला सारलेलं आहे. मग आपण पुढे जाऊयात. इथे आपण लिहायचं आहे घनता बरोबर वस्तुमान छेद आकारमान. इथे आपण वस्तुमान शोधणार आहोत, त्यामुळे हे जे आकारमान आहे हे आकारमान बरोबर चिन्हाच्या पलीकडे घेऊन जाऊयात. तर इथे बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होईल, तर घनता गुणिले आकारमान बरोबर वस्तुमान. आता इथे गुणिले का झालं, तर इथे बरोबर चिन्हाच्या उजव्या बाजूला यांचा भागाकार होता, बरोबर चिन्हाच्या डाव्या बाजूला जाताना त्यांचा गुणाकार झाला. आता ज्या किमती आहेत त्या किमती भरूयात. तर पाण्याची घनता आहे 1 ग्रॅम सेंटीमीटरचा घन गुणिले त्या खोक्याचं आकारमान आहे 350 सेंटीमीटरचा घन बरोबर या दोघांचा जर गुणाकार केला तर काय होईल बघा, 1 गुणिले 350 उत्तर आलं 350 आणि इथे वस्तुमान असल्याने ह्याचं एकक आहे ग्रॅम. तर इथे आपल्याला मिळालेलं आहे की खोक्याने जे बाजूला सारलेलं पाणी आहे ते 350 ग्रॅम आहे. म्हणून आपण इथे लिहायचं आहे खोक्याने बाजूस सारलेल्या पाण्याचे वस्तुमान 350 ग्रॅम आहे. तर बघा अशा पद्धतीने आपला हा पाठ क्रमांक 3चा स्वाध्याय कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओखाली कमेंट करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. जर अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला इयत्ता 8वीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 8वी असा मेसेज करा. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.